नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे वीस मेपर्यंत अवकाळी पावसाचा प्रभाव राहणार आहे. वीस मेपर्यंत अतिशय जोरदार अवकाळी अशा प्रकारचा हा पाऊस बरसणार आहे. म्हणजेच की पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये जे आपल्याला तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस आणि वीस मेपर्यंत अवकाळी पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. हा पाऊस जो आहे पावसाळ्यामध्ये जसा पाऊस बरसतो त्याचप्रमाणे हा पाऊस बरसणार आहे आणि ही पावसाची सक्रियता संपूर्ण राज्यामध्ये सक्रिय राहील. फक्त हा पाऊस जो आहे तो भाग बदलून बदलून त्या ठिकाणी पडेल. पावसाचं जे स्वरूप आहे ते वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह राहील. काही भागांमध्ये जोरदार गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहे की कोणत्या भागामध्ये अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होईल, कोणत्या भागामध्ये गारपीट, तर कोणत्या भागामध्ये वातावरण हे नॉर्मल राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे हे सुद्धा आपण संपूर्ण सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील तर तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे तेरापासनं ते वीस मेपर्यंत अतिशय जोरदार अवकाळी असा पाऊस आपल्याला बरसताना दिसून येईल. यामध्ये पावसाचं स्वरूप हे वादळी वाऱ्यासह व अनेक भागांमध्ये गारपिटीसह त्या ठिकाणी मुसळधार धुवाधार पाऊस बरसताना दिसतो दिसून येणार आहे. यामध्ये विशेष करून ज्या भागाचा समावेश असेल तो म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग, कोकणपट्टीमध्ये देखील याचा प्रभाव आपल्याला बघायला मिळणार आहे. या भागामध्ये मुख्यतः सर्वाधिक पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. इतरत्र भागामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल, मात्र ही पावसाची सक्रियता मध्यम स्वरूपाची बघायला मिळणार आहे. यामध्ये जर आपण आता एक एक भागाचा विचार जर केला तर यामध्ये विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग आहे यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला बघायला मिळणार आहे. पूर्ण दिवस जे आहे आपल्याला या ठिकाणी काही भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये स्वच्छ वातावरण बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये जे आहे सोळा, सतरा, अठरा हे तीन दिवस जे आहेत अतिशय धुवाधार अवकाळी पावसाचे बघायला मिळणार आहे. तसेच काही भागांमध्ये जे आहे तेरा, चौदा, पंधराला सुद्धा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस बरसताना दिसून येईल. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये पुढील सातही दिवस ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. उन्हाचा प्रभाव कमी झालेला असेल, गरमीमध्ये देखील वाढ होईल. ढगाळ वातावरण असल्यामुळं गरमीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.
त्यानंतर या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसताना दिसून येईल. चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा या दिवसांमध्ये या भागामध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसताना दिसून येईल. अवकाळी अशा प्रकारचा पाऊस असेल, काही भागांमध्ये गारपीट होताना सुद्धा दिसून येईल. मराठवाड्याचा विचार केला तर हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. वादळी वाऱ्याचा व मेघगर्जनेचा परिणाम मोठ्या प्रमाणावर राहील. त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील आपल्याला सतरा, अठरा, एकोणावीस, वीस तारखेदरम्यान मोठा पावसाची सक्रियता बघायला मिळेल. तर तेरा, चौदा, पंधरा, सोळा दरम्यान जे आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये बरसताना दिसून येईल. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला सतरापर्यंत बघायला मिळेल. अठरा एकोणावीसला धुवाधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर कोकणाचा भाग विचार जर केला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड परिसरामध्ये जे आहे सतरा, अठरा, एकोणावीस, वीस तारखेदरम्यान मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच तेरा ते सोळापर्यंत जे आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात सक्रिय असेल तर काही भागामध्ये वातावरण स्वच्छ राहील. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पुणे व नगरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. सोळा तारीखपर्यंत ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसेल. त्यानंतर मात्र एकोणावीस वीस तारखेदरम्यान जे आहे मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. धुवाधार अवकाळी पाऊस मेघगर्जनेसह बरसताना आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणावर नसेल, मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. यामध्ये जे आहे आपल्याला पंधरा, सोळा, सतरा, अठरा दरम्यान जे आहे ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर पावसाची सक्रियता ही मध्यम स्वरूपाची वादळी वाऱ्यासह बघायला मिळेल. त्यानंतर जर विचार केला आपण तर उत्तर महाराष्ट्राचा उत्तर महाराष्ट्राचा पश्चिमेकडील जो भाग आहे त्याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला बघायला मिळेल. पावसाची मुख्य करून सक्रियता चौदा, पंधरा, सोळा तारखेदरम्यान मोठा पाऊस असेल, वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस असेल. त्यानंतर जे आहे पावसाची सक्रियता कमी कमी त्या ठिकाणी होत जाईल. त्यानंतर जो भाग आहे तो धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये देखील मोठा पाऊस होण्याची शक्यता जी आहे सतरा, अठरा, एकोणावीस दरम्यान वर्तवण्यात येत आहे. गारपीटसुद्धा या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळेल. बाकी इतरत्र दिवसांमध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहील व काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा अशा प्रकारचा पाऊस बरसताना दिसून येईल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये जे आहे तेरा तारखेपासून ते वीस तारीखपर्यंत म्हणजेच की वीस मेपर्यंत अवकाळी जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे. अनेक भागांमध्ये जोरदार गारपीट देखील होणार आहे. वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह या अवकाळी पावसाचा प्रभाव जो आहे तो राज्यामध्ये दिसून येणार आहे.
तर हीच होती आपली संपूर्ण राज्यामधील पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.